नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात पुन्हा एक नवीनच चर्चा सुरू झाली आहे, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवतीर्थ गाठून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली आहे. ही भेट अनौपचारिक होती असं फडणवीस सांगतात, पण राजकीय घडामोडींकडे बारीक लक्ष ठेवणाऱ्यांना यात मोठी चाल दिसत आहे. तर काय असू शकतात या भेटीमागचे खरे गणित, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं की ही केवळ मैत्रीपूर्ण भेट होती. राज ठाकरेंनी अभिनंदनाचा फोन केला होता, त्यावेळी मी त्यांच्या घरी येईन असं सांगितलं होतं आणि त्याप्रमाणे मी तिथे गेलो. मात्र पण ही वेळ साधी नाही, कारण मुंबई महानगरपालिका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्या आहेत. भाजप मनसेच्या मदतीने शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाला धक्का देऊ इच्छित आहेत का? भाजप आणि मनसे यांच्यातील नातं काही वेळा जवळीक तर काही वेळा तणावपूर्ण राहिला. दोन हजार एकोणीस मध्ये मनसेने मोदी सरकारवर जोरदार टीका केली होती. मात्र नंतरच्या काळात राज ठाकरे यांनी हिंदुत्ववादी भूमिका घेतली. त्यामुळे या भेटीमागे कोणती संभाव्यता असू शकते? नंबर एक, बीएमसी निवडणुकीत भाजप मनसे युती. जर मनसेने भाजपसोबत युती केली तर शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेस राष्ट्रवादीला मोठं आव्हान निर्माण होऊ शकतं. नंबर दोन, मनसेला अधिक महत्त्व मिळणार. मनसेला काही प्रमुख प्रभागात भाजपकडून मदत मिळू शकते. जर मनसे युतीत सहभागी झाली तर त्यांना भविष्यात आणखी संधी मिळू शकतात. नंबर तीन, उद्धव ठाकरे गटासाठी धोका. जर मनसे आणि भाजप एकत्र आले तर उद्धव ठाकरे यांच्या मतदारांवर परिणाम होऊ शकतो. मनसेकडे जाणाऱ्या मतांमुळे शिवसेनेच्या सध्याच्या ताकदीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. तर यामुळे भविष्यात काय परिणाम होऊ शकतात? ही भेट खरंच साधी होती की त्यामागे निवडणुकीचे मोठे डावपेच लपले आहेत? भाजप आणि मनसे जर एकत्र आले तर महाराष्ट्राचं राजकारण मोठ्या प्रमाणावर बदलू शकतं. तुमच्या मते ही भेट केवळ औपचारिक होती की यातून मोठे राजकीय संकेत मिळतात? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.